ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बौद्धशील मित्रमंडळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या उपक्रमात स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान केलं. या शिबिराचं आयोजन बौद्धशील मित्रमंडळाने समाजसेवा व मानवतेच्या भावनेतून केलं असून रक्तदान करणाऱ्यांचे मंडळाच्या सदस्यांनी कौतुक केलंय. यावेळी मंडळाचे सदस्य व अन्य मान्यवर उपस्थित होते. शिबिरात रक्तदान करणाऱ्यांनी सामाजिक जबाबदारी निभावत रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तत्त्वज्ञानाला सामर्थ्य दिलं. शिबिरामुळे रक्ताची तूट असलेल्या रुग्णालयांमध्ये रक्तपुरवठा होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. बौद्धशील मित्रमंडळाचे अध्यक्ष म्हणाले, आम्ही नेहमीच सामाजिक कार्यात पुढाकार घेतो आणि आजच्या या उपक्रमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला साजरे करण्याचे आमचे एक छोटेसे प्रयत्न होतं. आम्ही रक्तदान करणाऱ्यांचे आभार मानतो.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 134व्या जयंतीनिमित्त बौद्धशील मित्र मंडळ आयोजित ब्लड डोनेशन शिबिरचं आयोजन केलं आहे. तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातून सगळ्या लोकांनी आपल्याला ब्लड डोनेशन शिबिरमध्ये खूप चांगल्या प्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे. असा प्रतिसाद कायम असू द्या तुमच्यातर्फे. आणि तर आमच्या बौद्धशील मित्र मंडळच्या वतीने सगळ्या माझ्या या भीम जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
जय भीम. बुद्धशील मित्र मंडळ अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या संयुक्त जयंतीनिमित्ताने आपण बौद्धशील मित्र मंडळ या संस्थेमार्फत रक्तदान शिबिरचं आयोजन केलं आहे. तर इथे आपल्याला चांगला प्रतिसाद तर मित्रांनी दिलाच आहे आपल्यावाल्या, आणि हा कार्यक्रम पण एक चांगल्या प्रकारे आणि खूप चांगल्या रीतीने म्हणजे यांनी नियोजन केलं आहे. तर तुम्ही सर्वांनी असेच कार्यक्रम राबवा आणि सगळ्यांनी असाच प्रतिसाद द्या. जय भीम.
बुद्ध आहे. मित्रमंडळतर्फे आंबेडकर रहिवाशांना शुभेच्छा देतो की या बाबासाहेब आंबेडकरांच्या 31व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केली होती. बौद्धशील मित्रमंडळ मागील 15 वर्षापासून प्रत्येक कार्य राबवत आहे आणि असेच कार्यक्रम आम्ही पुढे करत राहू, हीच आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांकडे आणि गौतम बुद्धांकडनं शिकवण भेटली आहे. त्याचप्रकारे डॉक्टर आंबेडकर नगरमधील सर्व रहिवाशांना मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
भीमाचं रक्त,
मानवतेचे
रक्तदान हेच
श्रेष्ठ दान.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.